हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी तेजस्वी Teja's Cooking Corner या आपल्या मराठी चॅनेलवर आपले मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत मसाला बटाटा फिंगर चिप्स. या रेसिपीमध्ये आपण बटाट्याचे फिंगर्स पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. स्वच्छ 2 पाण्याने धुवून त्यामध्ये आपण तिखट, मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर एवढेच घरचेच साहित्य वापरलेले आहे. आपल्याला हवे तर आपण यामध्ये चाट मसालासुद्धा वापरू शकतो. आता आपण बटाट्यांच्या फिंगर्स कापांना सर्व मसाले व्यवस्थितरित्या मिक्स केलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे काप खरपूस कुरकुरीत आपल्याला जसे आवडतात तसे तळून घ्यावेत आणि मस्तपैकी टोमॅटो सॉस किंवा अगदी चहासोबतसुद्धा आपण हे सर्व करू शकतो. मुलांच्या टिफिनसाठी तर हा बेस्ट चॉईस आहे. मस्त अशी खरपूस पद्धतीने तळायचे आहे. खायला पण खूप छान आणि खमंग लागतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे खूप चहासोबत तरी खूप मस्त लागतात. खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत लागतात. एरवी आपल्याला संध्याकाळच्या चहाला आता पावसाळा चालू आहे तर आपल्याला काहीतरी खावावंसं वाटतं, तर आपण हा पर्याय एकदम मस्त आहे आणि पटकन होतो. तुम्ही करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली. आजकाल मुलांना तऱ्हेतऱ्हेचे प्रकार खावेसे वाटतात. बाहेर पाऊस पण चालू असतो तर मुलांना पटापटा भूक लागते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पाणी जास्त पिलं जातं, त्यामुळे भूक पण नाही लागत. पावसाच्या दिवसांमध्ये पाणीचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे आपल्याला भूक जास्त लागते. आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये काहीतरी भजी असं तळलेले वगैरे जे पदार्थ असतात ते आपल्याला जास्त खावेसे वाटतात. त्यामुळे अशा प्रकारची रेसिपी करून पाहायला काहीच हरकत नाही आहे.